Wang Marathwadi धरण वांग नदीवरती मराठवाडी गावाजवळ हे धरण आहे म्हणून त्याला Wang Marathwadi धरण म्हणतात. काही वर्षांपासून या धरणाच्या बद्दलचं काम सुरू आहे. 2003 साली ह्या धरणाच्या याला एक लढा पण सुरू झाला, स्थानिक पातळीवर पण लढा सुरू झाला. आणि ह्या धरणाच्या बाबतीत जर खरंच असा विचार केला की ह्या धरणाची गरज आहे का, तर खरोखर नाही. याचं 46 गावात जे लाभक्षेत्र म्हणून दाखवलंय तिथं आत्ताच ऊस शेती चालू आहे आणि साखर कारखाने आहेत, मग त्यांच्यासाठी तर पाण्याची गरजच नाही आहे. आणि खरं तर तिथले गावकरी सुद्धा म्हणतात की आम्हाला काही या धरणाची गरज नाही, त्यामुळे आम्ही आमची जमीन पुनर्वसनासाठी देणार नाही, कारण आम्हाला गरजच नाही आहे. मग कोणाला गरज आहे या धरणाची? दुसरा मुद्दा असतो की ह्याला सँक्शन्स घेतली आहेत का, मान्यता घेतल्या आहेत का पर्यावरण खात्याच्या वगैरे, की अशी धरणं सुद्धा बेकायदेशीररित्या होऊ शकतात. बेधडकपणे या धरणांच्या आखणी होतात. आणि वांग मराठवाडीमध्ये मला आपल्याला असं स्पष्टपणे दिसतं की जे काय 1200च्या वर खातेदार आहेत त्यापैकी काही खातेदारांनी पुनर्वसन घेतलं, तर कुठल्या खातेदारांनी पुनर्वसन घेतलं? ते ज्यांच्याकडे काही जमीन नव्हती किंवा अल्पभूधारक होते किंवा अत्यल्प भूधारक होते त्यांचं पुनर्वसन झालं. सरकार फक्त आकड्यांचा खेळ करतं. 1200च्या वर खातेदार आहेत आणि आतापर्यंत 400च्या वर 600च्या वर लोकांचं पुनर्वसन झालंय. पण मग हे जे खातेदार ज्यांचं पुनर्वसन झालंय, जमिनीच्या बाबतीत असा हिशोब करतात का की इतकी जमीन बुडिताखाली आली आणि त्या जमिनीला किती पर्यायी जमीन दिली, हे पाहत. घळभरणी करण्याची परिस्थिती आली की नाही हे बघण्याचं कोणाची जबाबदारी आहे? तर कलेक्टरची जबाबदारी, जिल्हाधिकाऱ्याची जबाबदारी आहे. विस्थापितांच्या जमिनी ताब्यात घेतल्यात की नाही, त्यांना पुनर्वसनाच्या जमिनी मिळाल्या आहेत की नाही, आणि ज्या बाकीच्या सोयी सवलती आहेत त्या त्या ठिकाणच्या रस्ते झालेत की नाही, घरं झालेत की नाही, प्लॉट्स मिळालेत की नाही, या सगळ्या गोष्टी झाल्या तर त्याला पुनर्वसन झालं म्हणतात आणि मगच घळभरणी करायची परवानगी असते. मग घळभरणी का झाली इथं, त्याचा शोध घेतला तर त्याच्यावर असं पत्र आहे आपल्याकडे की मुंबईवरनं फोन आल्यावरनं घळभरणी झाली. म्हणजे घळभरणीसारखं की घळ भरण्यावर पाणी तटतं आणि कितीतरी गावाच्या गाव शेताच्या शेत त्याच्यात बुडतात, ते एका फोनवर होतं.
मग ही तर मला इथल्या नोकरशाहीची कमालच वाटते. इतकी एफिशियंट नोकरशाही कशी काय झाली की नुसत्या फोनवर कामं करतात आणि ती सुद्धा घळभरणीची. मग इथं आम्ही म्हणून कलेक्टरला जबाबदार धरतो की कलेक्टरला ही जबाबदारी, म्हणून आम्ही इथं कलेक्टरच्या दारासमोर दरवेळेला येऊन बसलेलो आहे. कलेक्टर आम्हाला सांगतात की आम्हाला वरनं आदेश नाही आले, मग तुम्ही तिकडे जा कारण आदेश नाही आले. तर आम्ही म्हणतो की तुम्ही आमच्या सरकार आहात, सरकारचे सर्वात जवळचे प्रतिनिधी आम्हाला असलेले ते तुम्ही आहात, त्यामुळे तुमची ही जबाबदारी. गेले 3 वर्ष या धरणामध्ये पाणी भरलेलं आहे, ते पाणी भरत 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 अनेकांच्या जमिनी गेल्या. यावर्षी तर गावाची देवळापर्यंत, लोकांच्या घरांपर्यंत पाणी आलं. मग गेले आज इतकं परिस्थिती आलेली असताना सुद्धा याच्याबद्दल लक्ष देत नाही. काहींची तर गेले 14 वर्षापासून पिकं घेता आली नाहीत, कारण धरणाच्या भिंतीखालीच त्यांच्या जमिनी गेलेल्या आहेत, त्यांनाही नुकसान भरपाई दिली नाही. तर तुम्ही उत्पन्नाची साधनं काढून घेताय, पर्यायी उत्पन्नाची साधनं देत नाही, जमशेत जमीन देत नाही, मग निर्वाह कसा करायचा? त्याचा नियम असताना सुद्धा निर्वाह भत्ता मनाला येईल तेव्हा देतात, याला काहीच अर्थ नाही. त्यामुळे निर्वाह भत्ता गेले 2003 सालापासून गेले 10 वर्ष थकलेला आहे, तो निर्वाह भत्ता आम्हाला मिळावा ही मागणी आहे. जे स्वतःला अधिकारी म्हणतात ते विस्थापितांच्या जीवाशी खेळ करतायत आणि मग या खेळाचं आपण कॉम्पेन्सेशन मागतो. दुसरी मागणी त्याच्याच जोडीने अशी की ज्यांनी घळभरणी बेकायदा केली त्या घळभरणी बेकायदा करणाऱ्यावर कारवाई केली पाहिजे आणि ही कारवाई करण्याचा अधिकार खरं कलेक्टरला आहे. मग कलेक्टर का कारवाई करत नाही असं आमचा कलेक्टरला हे आहे. तर ते कलेक्टर कदाचित असं विचार करत असतील की आजपर्यंत कधी कारवाई झाली नाही. <laughs> म्हणजे त्यांनी असं म्हटलं की आज Maharashtra तल्या कुठल्याही धरणाला घळभरणी झाल्याचं नियमानुसार झालेलं नाही घळभरणी, म्हणजे म्हणून मी केली नाही. तर हे कलेक्टरला शोभादायक नाहीये, इथल्या अधिकाऱ्यांना शोभादायक नाहीये. मग ज्यांनी घळभरणी केली त्या अधिकाऱ्यांवर कडक कारवाई केली पाहिजे. तुमच्या रीतसर चौकशी करा पण कारवाई करा. ती बेकायदा घळभरणी चालू असताना विस्थापित गेलेले होते, शेतकरी गेलेले होते आणि त्यांनी घळभरणी रोखली आणि मग त्यावेळेला सरकारी कामात अडथळा आणला म्हणून त्यांच्यावर खटले दाखल केले. तर ते गुन्हे ताबडतोब मागे घ्यावे आणि मागे घेतो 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 असं सांगतात, पण दरवेळेला कोर्ट दंड करतो. आणि ज्या वेळेला म्हणजे इतकं पाणी भरलेलं आहे गावामध्ये की ज्या वेळेला पाण्यातनं पण बाहेर येता येत नाही, अशा वेळेला येऊ शकत नाही म्हणून कोर्टाने दंड केला 200 रुपये. आणि सर्वात महत्त्वाची मागणी जी अशी आहे की आजपर्यंत कुठल्याही धरणाचं पुनर्वसन योग्य तऱ्हेने झालेलं नाही.
कारण सरकार असं म्हणतं, अधिकारी असे म्हणतात की आमच्याकडे जमीनच नाही. मग जमीन नाही तर आमच्याकडे जी जमीन उपलब्ध आहे, गावाकडे जी जमीन उपलब्ध आहे, कारण काय होतं, नदीच्या काठाला सगळ्या शेतजमिनी असतात, घरं वरच्या बाजूला असतात आणि त्याच्याही वरच्या बाजूला काही जणांच्या वरकड उत्पन्न घ्यायच्या जमिनी असतात. आता जेव्हा विस्थापित केले जातात, पुनर्वसन देऊन तिकडं हाकलले, त्यावेळेला ह्या जमिनी पडून राहतात आणि ह्या जमिनी पडून राहिल्यावर अतिशय नगण्य किमतीमध्ये या जमिनी विकत घेणारे काही एजंट इथं असतात आणि मग नंतर ते एजंट जमिनी विकत घेतात आणि हळूहळू हळूहळू त्याची किंमत इतकी वाढते, कारण अशाच ठिकाणी लवासासारखी गावं उभी राहतात. असं धरणग्रस्त मागताहेत की आम्हाला वरच्या बाजूला सरकून, जिथं पाण्याची पातळी असेल त्याच्या वरच्या बाजूला जागा आहेत, जमिनी आहेत, त्याच्यावरती जंगलं आहेत, तर त्या ठिकाणी आम्हाला सरकून नांदू द्या, गाव ठाणं करू द्या रीतसर. आज खरोखरच अशी स्थिती आहे की ज्या ज्या भागातल्या धरणग्रस्त परत आपल्या धरणाच्या इथं बेकायदेशीर सुद्धा का होईना राहतात, ते बरे जगतात, ते बरं जगतात, जरा काहीतरी जगतात तरी आनंदाने जगतात, गरिबीत का असेना. पण जे पुनर्वसनात गेले त्यांची तर परवडत चालू आहे. तर त्यामुळे मुख्यमंत्र्यांना हा पेच आहे की असं पुनर्वसन करू द्यायचं का? मग त्यांना मी असं म्हटलं की जर असं पुनर्वसन तुम्ही करू दिलं नाही तर त्या ठिकाणी लवासासारखे मोठ्या सिटीज होतात. मग इथं आपल्याला खरोखर धोरणात्मक निर्णय घ्यायचा असेल तर असा घ्यायला पाहिजे की धरण आहे त्या धरणाच्या पातळीच्या वर किती लोकांनी राहायचं. मग इथं जर आजचे शेतकरी ह्या गावामध्ये राहतात ते राहिले तर काही शेकडा लोक राहतील, लवासा झालं तर काही लाख लोक राहतील. मग अशा लाख लोकांना धरणाचं पाणी घाण करू द्यायचं आहे का त्यांच्यामुळे? हा खरं धोरणात्मक निर्णय तुम्ही घेतला पाहिजे. आणि दुसरं असं म्हणतात की जर नुकसान भरपाई दिली यांना, म्हणजे अधिकारी जसे आकडे सांगतात की मग आम्हाला Maharashtra तल्या सगळ्या धरणात मिळून 12,000 कोटी रुपये नुकसान भरपाई द्यायला लागेल, म्हणून आम्ही देणार नाही. मग म्हणजे मला असं म्हणायचंय की जर तुम्हाला माहिती आहे 12,000 कोटी रुपये नुकसान भरपाई देय आहे, म्हणजे तुम्ही देत नाहीये, तुम्ही हडप केलेली, तुम्ही दरोडेखोर आहात, दरोडे घातलेत तुम्ही या विस्थापितांवर. मग जर 12,000 कोटी देय असतील तर ते दिले पाहिजेत, सरकारने मागे होता कामा नये असं माझं म्हणणं आहे. आणि जर असं होणार असेल तर मी तर म्हणेन की Wang Marathwadi यांनी इतिहास घडवलाय, अशी नुकसान भरपाई आणि पुनर्वसन देणार असतील तर. पाण्याखाली गेलेल्या, अक्वायर न केलेल्या जमिनीची नुकसान भरपाई आणि वर सरकून पुनर्वसन असं धरणग्रस्ताला मिळालं पाहिजे.
हे मिळालं तर हा इतिहास मिळणार याच्याबद्दल आम्हाला खात्री वाटते आणि त्याच्यासाठीच आमचं सतत लढा चालू आहे. पृथ्वीराज चव्हाण मुख्यमंत्री आहेत म्हणून आता तेच जर स्वतः म्हणजे त्यांनी फोन केला कलेक्टरांना की अशी आम्ही मीटिंग घेतो म्हणून, पतंगराव कदम जे पुनर्वसन मंत्री आहेत ते असतील त्याच्यामध्ये, शशिकांत शिंदे जे कृष्णा खोरे महामंडळाचे पण प्रमुख आहेत ते पण त्याच्यामध्ये असतील, Medha Patkar आंना पण त्यांनी त्याच्यामध्ये बोलवलेले आणि संबंधित सर्व अधिकारी तिथं असतील. त्यामुळे ह्या सगळ्यांच्यावर आमचा प्रत्येकाला भेटून झालेलं आहे. यापैकी प्रत्येकाने तोंडी मान्य केलेले, लेखी मान्य केलेले, पण कदाचित याचं क्रेडिट कोणाला द्यायचं तर त्यांनी ठरवलं असेल किंवा मुख्यमंत्र्यांनाच द्यायचं तर मग मुख्यमंत्र्यांनी जरूर घ्यावं क्रेडिट, कारण इतिहास घडवणार आहेत मुख्यमंत्री.
लाभ क्षेत्रातील 46 गावातच पुनर्वसन मिळाले पाहिजे. आधी पुनर्वसन, पुनर्वसनाची भीक नको. या सरकारचं करायचं काय? खाली मुंडी वर पाय. कोण म्हणतात देत नाही. आवाज दो.